मित्रांनो, समाज कल्याण विभागातील विविध पदांसाठी निघालेली पदभरती याचे नॉर्मलाइज स्कोअर प्रसिद्ध झालेले आहेत, परंतु अद्यापपर्यंत अंतिम निवड यादी आणि पुढील भरती प्रक्रियेबाबत माहिती वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. तर त्याच संदर्भात आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी आपण एक RTI दाखल करणार आहोत. यामध्ये आपण सविस्तर विचारणा करणार आहोत की पुढील भरती प्रक्रियेचे टप्पे लवकरात लवकर जाहीर करण्यात यावे. RTIच्या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला मित्रांनो, या ठिकाणी आपण सिलेक्ट डिपार्टमेंट यामध्ये Social Justice and Special Assistance Department select केलेला आहे. आपण कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत ते या ठिकाणी दिसणार आहे. समाज कल्याण विभाग भरती जाहिरात क्रमांक टाकलेला आहे. यामधील आपला पहिला प्रश्न आहे, अंतिम निवड यादी कधी लागणार, प्रतीक्षा यादी कधी लागणार, कागदपत्र पडताळणी कधी होणार आणि भरती प्रक्रियेचे सर्व टप्पे जाहीर करण्याबाबत आपण या RTI मध्ये विचारणा केलेली आहे. मित्रांनो, पुढील प्रक्रिया म्हणजेच पेमेंट वगैरे करून घेतो आणि आपल्याला या RTIचा रिप्लाय पुढील 8 दिवसामध्ये येणे अपेक्षित आहे. तो रिप्लाय आल्यानंतर जर त्यांनी PDF फॉर्मॅटमध्ये दिला तर तो आपल्याला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि त्या PDFमधील माहिती आपल्याला व्हिडिओद्वारे कळवण्यात येणार आहे. ती आपल्याला AgriKatta YouTube चॅनलवर मिळणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. धन्यवाद.